श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या गोष्टी ज्या घटना घडून गेलेल्या आहेत त्या आठवून काय बदल होणार आहे का त्यामध्ये? त्याने फक्त तुला त्रासच होणार आहे. त्यामुळे भूतकाळाकडे पाठ फिरवूनच समोर पाहून चालणे हेच योग्य असते. भूतकाळात ज्या चुका तुमच्याकडून झालेल्या आहेत त्या चुका आता पुन्हा होणार नाहीत याकडे लक्ष द्या. ज्यांनी ज्यांनी तुझ्या संकटाच्या काळात तुला एकटीला सोडून निघून गेले, ज्यांनी तुझी साथ दिली नाही त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवू नकोस. आणि ज्यांनी ज्यांनी तुझ्या वाईट वेळेत तुझी नेहमी साथ दिली, तुझ्या बरोबर होते, त्यांना मात्र कधीच विसरू नकोस, त्यांना कधीच दूर करू नकोस. बाळा, साथ देणारी माणसे मिळायला ही भाग्य लागते आणि तुला ती माणसे मिळालेली आहेत, त्यांना कधीच अंतर देऊ नकोस. जोपर्यंत तुम्ही भूतकाळाला विसरून पुढे पाहत नाही तोपर्यंत तुमच्यासाठी वाढून ठेवलेले सुख तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे पुढे पाहून चालण्याचा प्रयत्न करा. यश हे तुमच्यापर्यंत स्वतःहून चालत येत नसते, तर तुम्हाला स्वतः प्रयत्न करूनच ते यश प्राप्त करावे लागते. त्यामुळे तुलाही प्रयत्न करावेच लागणार आहेत. फुकट किंवा सहज मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते आणि ते टिकाऊ देखील नसते, पण मेहनतीने कष्टाने मिळालेल्याची किंमत खूप असते आणि ते कायमस्वरूपी टिकाऊ देखील असतात.
यशाच्या वाटा त्यांच्यासाठीच खुल्या होत असतात जे प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात, सातत्याने प्रयत्न करत असतात. तू प्रयत्न कर, तुझ्या प्रयत्नात तू अजिबातच कमी पडू नकोस. जिथे तुझी मर्यादा संपते तेथून आमचा खेळ सुरू होतो. त्यामुळे पहिला तुम्ही प्रयत्न करणे खूप महत्त्वाचे आहे. बाळा, आम्ही तुला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस आणि त्याचबरोबर या संदेशाला लाईक करायला देखील विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, विचार करणे ही चांगली गोष्ट आहे, पण अतिविचार करणे ही वाईट गोष्ट आहे, धोकादायक गोष्ट आहे. अतिविचार केल्याने माणूस सोप्या गोष्टींनाही अवघड करून टाकत असतो. परिस्थिती, घटना असते वेगळी, पण अतिविचार केल्याने तुम्ही त्या सुटणाऱ्या कोड्यालाही अवघड करून बसता. अतिविचार केल्याने मार्ग तर मिळत नसतो, पण मार्ग शोधण्यासाठीचे सर्व दरवाजे तुम्ही स्वतःच बंद करून घेत असता. कारण तुम्ही तुमची सर्व बुद्धी, शक्ती ही नको त्या विचारांच्या अतिविचारामध्येच लावलेली असते. अति तेथे माती, म्हणून विचारांना तुझ्या ताब्यात ठेव, त्यांना अति होऊ देऊ नकोस. समोर उभ्या असणाऱ्या प्रश्नाला अवघड बनवण्यापेक्षा त्या प्रश्नाचा सखोल विचार कर. त्या प्रश्नाला कसे सोडवता येईल याकडे तुझ्या विचाराला लाव. तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न कर. बाळा, कोणताही असा प्रश्न किंवा समस्या नसते जिचे उत्तर नाही. जिथे दिवस असतो तिथे रात्रही असते. जिथे सुख आहे तिथे दुःखही असतेच. जिथे वाईटपणा आहे तिथे चांगुलपणाही असतोच. त्याचप्रमाणे जिथे प्रश्न आहे तिथे उत्तरही आहेच. फक्त तू काळजीपूर्वक त्या प्रश्नांचा अभ्यास करणे गरजेचे आहे. प्रयत्न कर. जोपर्यंत तू प्रयत्न करायला सुरुवात करणार नाहीस तोपर्यंत तुला मार्ग कसा काय दिसणार? तू पहिला प्रयत्न तरी करायला चालू कर, तुला मार्ग आम्ही दाखवू. बाळा, भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, तुम्ही जितके या संदेशाला लाईक आणि शेअर कराल तेवढा हा संदेश आणखीन स्वामी भक्तांच्या समोर जाण्यास मदत होईल. त्यामुळे लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.